रामकृष्ण हरे. वासना बायको शेजारीनझगडा घाली मोठी दारून, तिच्या पायी नागवन घर बुडविले. काल मी माझ्या जीवनामध्ये हा या ओवीवर एक मिनिटाचा व्हिडिओ केला आणि माझं मन समाधान झालं नाही. माझ्या मनाला वाटलं की काम, कारण कामानंच सर्व हे जग त्याच्या जीवनामध्ये व्यापलेलं आहे. आणि कामाबद्दल संतांनी, प्रत्येक संतांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या जीवनामध्ये बोललेले आहेत. मीही माझ्या जीवनामध्ये कमीत कमी आजपर्यंत साडेतीनशे पावणे चारशे अभंगावर निरूपण मांडलेलं आहे. त्यापैकी शंभर ते दीडशे अभंगावर कामाबद्दल मी निरूपण मांडलेलं आहे. आणि स्पष्ट मी कामाबद्दल ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, भगवद्गीता काय म्हणते, कुराण काय म्हणतं, पुराण काय म्हणतं, हे सर्व ठिकाणी मी माझ्या जीवनामध्ये चार चार तास अभ्यास करून माझ्या जीवनामध्ये हे निरूपण मी माझ्या जीवनामध्ये मांडत असतो. आता दोन गोष्टीमध्ये मी माझ्या जीवनामध्ये निरूपण मांडतो की एक मिनिटाचे शॉर्ट व्हिडिओ आणि ऑडिओ ऐकण्याचा ऐकण्याचा का ऑडिओ मी, कारण तुमच्या जीवनामध्ये एक मन करून तुमच्या जीवनामध्ये ऐकावं. पाहता असताना किंवा तुमचं लक्ष आता मी बोलायला आहो त्याच्याकडं जातं, हेही माझ्या जीवनामध्ये मला आवडत नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये मी तोही व्हिडिओ पंचवीस मिनिटापर्यंत, वीस मिनिटापर्यंत, कारण तुम्हाला लोकांची ऐकण्याची इच्छा नाही. कारण महाराज जे बोलतात जगद्गुरू तुकोबारायच्या गाथ्यावर मी निरूपण मांडण्याचा माझा पण ठरलेला आहे माझ्या जीवनामध्ये. कारण बेचाळीसशे जे अभंग आहेत, माझं जोपर्यंत आता आयुष्य आहे, मी रिटायर झालेलो आहे. आता म्हणलं की मी तुमचा आणि तुम्ही माझं, असं माझं जीवन झालेलं आहे. तर आता उर्वरित आयुष्य महाराजाच्या अभंगावर अभ्यास करून तेही त्याच्यावर निरूपण माझ्या जीवनामध्ये मांडण्याचा प्रयत्न करतो. मात्र लोकाला आजकाल पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ म्हणला ऐकायला त्यांच्या जीवनामध्ये वेळ नाही. म्हणून मग मला पंचायत पडते की पंचवीस मिनिटा म्हणजे खरं मांडता बी येत नाही, पण काहीतरी म्हणजे शब्दामध्ये कमी शब्द करू करू कसं शब्दामध्ये बसविता येते ते माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करून मी पंचवीस मिनिटाच्या आत किंवा पंचवीस सव्वीस किंवा वीस मिनिटाच्या मध्येच, म्हणजे पंधरा ते पंचवीस मिनिटापर्यंत, कधी कधी सव्वीस सत्तावीसचा होतो, मी ऑडिओ माझ्या जीवनामध्ये मांडतो. कारण का मांडतो माझ्या जीवनामध्ये, कारण मलाही तुमच्यासारखंच एक दिवस जायचं आहे, हा निश्चय माझ्या जीवनामध्ये झालेला आहे. म्हणून मी जे संताचे विचार आहेत, जगद्गुरू तुकोबारायचे जे विचार आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी माझ्या जीवनामध्ये मध्यस्थी म्हणून करीत आहे. म्हणून आता काम, आता कामाबद्दल मी म्हटलं की एवढ्या साधू संतांनी कामाच्या बद्दल वेगवेगळे मत मांडलेले आहेत. आता आपण म्हणतो की भगवान शिव शिवानं कामाला जाळून टाकलं, मग कामाला आपल्या जीवनामध्ये जाळता येतं का? कारण या सृष्टीची उत्पत्तीच कारण भगवंतानं कशी केली, कारण भगवंतानं, कारण आपले वेदशास्त्र काय सांगतात, आपले क ते सांगतात की भगवान हा हजार वर्षे एकटाच राहिला आणि त्याच्या मनामध्ये इच्छा झाली की एकाचं दोन हो, एकाचं दोन म्हणजे तोच पत्नी झाला, तोच पुरुष झाला आणि या सृष्टीची त्यानंच त्याच्या या जगामध्ये निर्मिती केली. आणि निर्मिती केल्यानंतर मग या सृष्टीमध्ये मग चर चार म्हणजे जलचर आहेत, सर्व म्हणजे अनेक प्रकारचे जीवजंतू या सृष्टीमध्ये निर्माण करून त्याला समाधान वाटलं नाही, मनुष्याची निर्मिती केली. ते कशासाठी केली तर ते माझं भजन करील, ते माझं गुणगान गाईल म्हणून त्याच्या जीवनामध्ये मनुष्याची निर्मिती केली. तो मनुष्यही त्याच्या जीवनामध्ये तो भगवंताचं भजन करायला तयार नाही, त्याचं गुणगान गायला तयार नाही, असं साधू संतांनी म्हटलेलं आहे. आता आपल्याला फक्त कामाबद्दल बोलायचं आहे. काम आता मला म्हणायचं आहे की जर भगवंतानंच काम आपल्याला दिलं असेल, प्रकृतीनंच आपल्याला काम दिलं असेल, तर तो आपल्या जीवनामध्ये विकार कसा होईल, तो त्याचा निंदा आपल्या जीवनामध्ये कशी करता येईल? कारण तो तुमच्या जीवनामध्ये भोगूनच तुमच्या जीवनामध्ये तो पूर्ण होईल, कारण त्याची निंदा करता येणार नाही. ते विकार नाही तुमच्या जीवनामध्ये, ते भगवंताने दिलेली देण आहे, प्रत्येक मनुष्याला दिलेली देण आहे. म्हणून म्हटलं की प्रत्येकाचं मतमतांतर भिन्न आहे त्या जगामध्ये. म्हणून जी गोष्ट आपल्याला भगवंताने दिलेली आहे ती गोष्ट या जगामध्ये, कारण ती काहीतरी कल्याणासाठीच दिलेली असते. कारण आपल्या आपल्याला मा उदाहरणार्थ आता माझ्या आईवडिलाला काम जर नसता तर मी माझा जन्मच झाला नसता, मी आज यूट्यूबला माझ्या जीवनामध्ये बोलूच शकलो नसतो. तुमच्या आईवडिलाला काम होता म्हणून तुमचा जन्म झालेला आहे, म्हणून ते कामाची निंदा या जगामध्ये करता येत नाही. म्हणून काम तुमच्या जीवनामध्ये आहेच. सर्व मोठे माणसाने त्यांच्या जीवनामध्ये कामाचं तुमच्या जीवनामध्ये कसा कामापासून तुमची जी वासना आहेत हे सर्व विकार या जगामध्ये आहेत त्या कामापासून आहेत. आता आपण जी महाराजाची ओवी घेतली, कारण महाराज काय म्हणतात, वासना शेजारीनं, कारण वासना बायको शेजारीनं, झगडा घाली मोठी दारून, तिच्या पायी नागवन घर बुडविले. किती सुंदर महाराज त्यांच्या जीवनामध्ये सांगत असतात. ती कसं घर बुडविल आपल्या जीवनामध्ये? कारण का पूर्वीच्या काळामध्ये लहानपणी आपले ऋषीमुनी किंवा आपलं जे शास्त्र सांगत होतं की लहान वयामध्ये लग्न केलं होतं. काय कारण होतं हो त्याचं? त्याचं कारण होतं की आपल्या जीवनामध्ये, कारण पाच वर्षाचा असताना त्या मुला मुलीचं लग्न लावायचं आणि दहा बारा वर्षाची मुलगी शहाणी झाली की तिला नांदायला तिच्या सासरी पाठविलं जात होतं. कारण का? कारण त्यांना विज्ञानही त्या काळामध्ये आपल्या ऋषीमुनीला ज्ञात होतं. म्हणून विज्ञान काय सांगतं? कारण विज्ञान सांगतं की तुमच्या जीवनामध्ये तुमचा काम हा पुरुष असेल स्त्री असेल त्याच्या जीवनामध्ये सात वर्षापासून त्याच्या जीवनामध्ये तो हळूहळू थोडा थोडा जागा व्हायला चालू होतो आणि चौदा वर्षापर्यंत तुमच्या जीवनामध्ये फुल काम तुमच्या शरीरामध्ये तयार होतो, प्रफुल्लित राहतो. तुम्हाला तो भोगण्यासाठी तो रेडी असतो तुमच्या जीवनामध्ये. आणि साडेसतरा वर्षात तर तो त्याची सीमा गाठलेली असते. त्या टायमाला त्या कामाची पूर्तता झालीच पाहिजे साडेसतरा वर्षाला, एवढा तो तो त्याचा कामाचा वेग असतो. मात्र त्या टायमाला तो आजकाल कसं झालं आहे, पंचवीस वर्षापर्यंत मुलाचं शिक्षणच आहे, त्याच्यानंतर पुन्हा नोकरी म्हणून पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस वर्षाला त्याचं लग्न करू लागलेलं आहोत. आणि नंतर त्याला मग तुमच्या जीवनामध्ये लग्न केल्यानंतर तुमचा काम जर साडेसतरा वर्षाला जर तुमचा काम पूर्ण तो उपभोगाच्या ह्याच्यामध्ये असेल त्या टायमाला जर त्याची पूर्तता तुमच्या जीवनामध्ये होत नसेल तर तो काम तुमच्या जीवनामध्ये नक्की काय होणार, विकारच बनणार. कारण त्याची पूर्तता नाही झाल्यानंतर कोणतीही गोष्ट ती तुमच्या जीवनामध्ये विकार बनते. तसं आहे, कारण ती आपल्या जीवनामध्ये, कारण तुम्हाला वाटत असेल लेकरं बाळं होतात, लेकरं बाळं होण्याचं काही नवल नाही. पशु पक्षालाही लेकरं बाळं होतात, आपल्याला बी होतात, पस्तीसला होतात, चाळीसला होतात. हे लेकरं बाळं होणं काही महत्त्वाचं नाही, पण काम जो तुमच्या जीवनामध्ये आहे तो, कारण साडेसतरा वर्षाला प्रफुल्लित झाल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये तो पंचवीस सत्तावीस तीस वर्षापर्यंत तुमच्या जीवनामध्ये तो प्रफुल्लित असतो. तीस वर्षाच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये हळूहळू कामाचं प्रभुत्व तुमच्या कमी कमी व्हायला तुमच्या शरीरामधून व्हायला चालू होतं. आणि ब्याऐंशी वयाच्या ब्याऐंशी वर्षापर्यंत विज्ञान सांगतं, मी माझ्या मनानं सांगत नाही, ब्याऐंशी वर्षापर्यंत तुमच्या जीवनामध्ये काम राहतो. मग तुमच्या जीवनामध्ये चाळीस वर्षाला लग्न केलं काय, पन्नास वर्षाला लग्न केलं काय, हे लेकरं तुमच्या जीवनामध्ये होतील. लेकरं होण्याचं महत्त्व नाही तुमच्या जीवनामध्ये, पण काम तुमच्या जीवनामध्ये जर पूर्ण झाला नसेल तर तुमची वासना तुमच्या जीवनामध्ये जर पूर्ण झाली नसेल तर महाराजजी सांगतात, कारण वासना बायको शेजारीनझगडा घाली मोठी दारुण, तिच्या पायी नागवन घर बुडविले. घर बुडविले म्हणजे आपण हे देहरूपी आपलं घर आहे आणि या देहरूपी घराचा मालक तो आत्माराम आहे. मग आत्माराम या देहाला आल्यानंतर, कारण हे पंचवीस माणसाचं कुटुंब आहे, या पंचवीस माणसाच्या कुटुंबामध्ये आत्माराम या देहाचा मालक आहे, मन या देहाचा प्रधानमंत्री आहे. आणि आता एकदा बायको शेजारीन म्हणून ती बायको तुमच्या जीवनामध्ये कोण वासना एकदा आली, कारण ती चौदाव्या वर्षी तुमच्या शरीरामध्ये आली आणि ती सतराव्या वर्षी प्रफुल्लित झालेली आहे, तिची पूर्तता तुमच्या जीवनामध्ये जर पंचवीसव्या वर्षी करायला जर गेल्यानंतर ती पूर्तता होती का? आणि दुसरी गोष्ट एक अत्यंत महत्त्वाची सांगतो, कारण हे जे महादेव पार्वतीचं उदाहरण देतात, अर्धांग पार्वती म्हणजे महादेवाच्या अंगामध्ये अर्धी पार्वती आहे आणि अर्धा महादेव आहे. याचा अर्थ काय आहे की प्रत्येकाच्या जीवनामध्ये माझ्या देहामध्ये अर्ध स्त्रीचं गुण आहेत आणि अर्धे पुरुषाचे गुण माझ्यामध्ये आहेत. स्त्रीमध्येही अर्धे पुरुषाचे गुण आहेत, अर्धे स्त्रीचे गुण आहेत. ह्या दोघाचं जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये खरं मिलन होत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये काम कधीच पूर्ण होत नाही, स्त्री असेल पुरुष असेल. म्हणून शास्त्रानं जी गोष्टी सांगितलेल्या आहेत, संतानं तुमच्या जीवनामध्ये जे सांगितलेलं आहे त्या प्रत्येक एक एक शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये ते आचरण केलं पाहिजे. आपण काय करायलो, आपल्या जीवनामध्ये संतांनी सांगितलेले किंवा आपले ऋषी मुनींनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करायला तयार नाहीत. म्हणून महाराज म्हणतात की क वासना बायको शेजारीनं झगडा घाली मोठी दारून. झगडा तर घालणारच, आता ती बायको आहे, तिची पूर्तता झाली नसल्यानंतर ती झगडा घालणारच. आणि मग ती काय करणार, अनेक कारण ते अनेक त्या पतीला भडकावून अनेक विषयाची तिच्या जीवनामध्ये मागणी करीत राहणार. म्हणून आपल्या जीवनामध्ये म्हणतात ना, कारण एक विषय झाला नाही तोपर्यंत दहा दहा वीस वीस विषयाची मागणी आपलं मन आपल्या जीवनामध्ये करीत राहतं. मग हेच चोवीस माणसाचं कुटुंब त्या शरीरामध्ये ती पूर्तता करण्यामध्ये अख्खा आयुष्य तुमच्या जीवनामध्ये जातं. हे गेल्यानंतर तुम्ही समजा तुमचा देहा ह्या देह जरी ठेवला तर तुमच्यासोबत ती काम वासना जी आहे ना तुमच्या त्या आत्मारामासोबतच तुमच्या जीवनामध्ये येते. आणि आल्यानंतर पुढच्याही जन्मी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही असंच वागता आणि तुमच्या जीव जीवनामध्ये काम वासना काही पूर्ण होत नाही. मग म्हणून म्हणता का, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाली अंगे हरिरूप. कारण तुम्ही हरिरूप कधी व्हाल? कारण प्रत्येक आत्मा हा हरिरूप आहे. भगवंतानेही त्याच्या जीवनामध्ये काम होता, तो काम त्याच्या जीवनामध्ये जिंकला म्हणजे तसं नाही, कामाचं त्याच्या योग्य त्याचा, कारण कामाला त्याच्या दमन न करता त्याचा उपभोग घेतला. असा उपभोग तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये घेतल्याशिवाय तुमचं जे हे आहे ना, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, कारण ह्या वासनेच्या संगे तुमच्या जीवनामध्ये किती दिवस तुम्ही भटकत राहणार आहात, ती तुम्हाला मग हजारो जन्म तुम्ही मागे हजारो कोट्यावधी तुमचे जन्म झालेले आहेत. हे कोणत्या कोणत्या योनीला तुमची ही वासना तुमच्या जीवनामध्ये, कारण ती पूर्ण होत नसल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये ते अनेक योनीला तुमच्या जीवनामध्ये घेऊन जाते. आणि एकदा ती घेऊन गेल्यानंतर मग आपल्या जीवनामध्ये दुःखाशिवाय तुमच्या जीवनामध्ये काही भोगावं लागत नाही. हे सर्व साधू संतांनी तुमच्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. माझ्या जीवनामध्ये मी म्हटलं की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, कारण मी वीस पंचवीस मिनटाचा मी ऑडिओ करतो, मी अजून माझी विनंती आहे की तुम्ही अभंग टाका, तुम्हाला निरूपण कसं ऐकायचं तीही तुमची मागणी टाका तुमच्या जीवनामध्ये. मी ती ते माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे किंवा मी अभ्यास करून, मी म्हटलं की मी प्रत्येक ऑडिओ माझ्या जीवनामध्ये कारण अभ्यास करून माझ्या जीवनामध्ये टाकतो. या जगामध्ये कोण काय बोलतात मला त्याच्याबद्दलही माझ्या जीवनामध्ये मला त्यांना नावही ठेवायचं नाही, त्यांच्याबद्दल मला बोलायचंही नाही. मला माझ्या जीवनामध्ये कारण संतांनी सांगितलेलं जगद्गुरू तुकोबाराय काय सांगतात आणि ते तुमच्यापर्यंत कसं पोहोचती करता येईल एवढाच मी माझ्या जीवनामध्ये अट्टहास प्रयत्न धरलेला आहे. आणि म्हणून आपण हा काम आपल्या जीवनामध्ये पूर्ण करावा आणि ह्या वासनेच्या बंधनामधून मुक्त हो आणि जन्म मरणाच्या वासनेच्या बंधनामधून तुमच्या जीवनामध्ये मुक्त झालात की तुमच्या जीवनामध्ये जन्म मरणाच्या बंधनामधून तुम्ही मुक्त होताल. नाहीतर मग काही नाही, हा तुम्हाला हा देह ठेवू देण्याच्या आधीच मन तुम्हाला दुसऱ्या कुडीमध्ये घेऊन जातं. म्हणून म्हटलं की माझ्या अनेक व्हिडिओ आहेत, प्रत्येक अभंगावर मी सविस्तर असा निरूपण माझ्या जीवनामध्ये मांडीत असतो. म्हटलं की ऑडिओ टाकीत असतो वीस मिनिटाचा, पंचवीस मिनिटाचा. म्हणून माझी विनंती बी आहे की तुम्हाला ऐकायचं कसं, तुमची मागणी मला कळत नाही, म्हणून मागणी कळत नसल्यामुळे मग काही वेळेस मी सरळ शाब्दिक अर्थ सांगतो, आध्यात्मिक अर्थ कधीतरी माझ्या मनामध्ये आल्यानंतर सांगतो. रात्री मला हे खटकलं माझ्या जीवनामध्ये, कारण वासना तुमच्या जीवनामध्ये ही पूर्ण, समजा तुम्हाला मसनवाट्यात गेलं, ह्या देहाला घातलं तरी वासना कुठं जाते? वासना तुमच्या आत्मारामासोबतच राहते, त्या पतीसोबतच राहते आणि असे अनेक जन्म तुमच्या जीवनामध्ये ती भटकवीत राहते. म्हणून काम, कामाचं प्रभुत्व पूर्ण जगावर आहे, या पूर्ण जग त्या कामाच्या अधीन आहे. म्हणून त्याला तुमच्या जीवनामध्ये जिंकण्यासाठी तो कामाचं तुमच्या जीवनामध्ये, कारण साधू संतांनी शास्त्रानं सांगितलेल्या विधीप्रमाणे त्याचा आपण उपभोग घ्यावा आणि आपल्या जीवनाचं आपण कल्याण करावं. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या ओवीवर मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, माझे आराध्य दैवत ज्ञानोबाराय, पण पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रियात्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.